जय शिवराय मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आता यांनी सुतोवाच केले आहेत की या पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये बरीच अशी नोकर भरती रिक्त आहे. म्हणजे बऱ्याच दिवसापासून नोकरीच्या जागा भरलेल्या नाहीत आणि या पुढच्या काळामध्ये अशा नोकरीच्या जागा भरल्या जाणार आहेत. त्यामुळं आता प्रत्येकानं लवकरात लवकर हे कुणबीचं प्रमाणपत्र असेल ते काढल्याच्या नंतर नॉन क्रिमिनल असेल, उत्पन्नाचं प्रमाणपत्र असेल, डोमेसाईल प्रमाणपत्र, नॅशनॅलिटी ही सर्व कागदपत्र काढून आपल्या जवळ ठेवायची की आता या पुढच्या काळामध्ये नोकर भरती मोठ्या प्रमाणात केल्या जाणार आहे. त्यामध्ये बरेच मुलं हे पोलीस भरतीची तयारी करत असतात. त्या मुलांनी सुद्धा फुल पोलीस भरतीची तयारी करायची. जे ग्राउंड असेल ग्राउंडची तयारी, अभ्यास असेल अभ्यासाची तयारी, असं सर्व परीनं पूर्ण अभ्यासांती आपल्याला पुढच्या काळामध्ये परीक्षामध्ये उतरायचंय. तर त्यासाठी लवकरात लवकर कागदपत्र काढायचे. बरेच जण हे विचार करायलेत, काढून पाहून काय करायचं आता. मात्र एक लक्षात घ्या, आपल्याजवळ जर कागदपत्र नसतील ना तर आपल्याला अर्ज सुद्धा करता येत नाही. म्हणजे पुढच्या काळामध्ये कोणत्याही प्रकारच्या नोकरीच्या जाहिराती आल्या की आपल्याला अर्ज भरता येईल. आता सध्या भूमी अभिलेख विभागामध्ये भूकर मापक म्हणून जाहिराती आलेल्या आहेत. त्या संबंधीची एक छत्रपती संभाजीनगरची जाहिरात सुद्धा आपल्या या चॅनलवर टाकलेली, तर ती सुद्धा बघून घ्या आणि जर पात्र असाल तर त्या भरतीसाठी सुद्धा अर्ज करा आणि लवकरात लवकर करा. कारण जे हे बघा, एक लक्षात घ्या, एक माणसाची सवय, कधीतरी कुठं माणसं निघतेन का तेव्हा त्याच्या मागं लाईन लागत असती, मात्र ती निघण्याची तयारी कोणाची नसती. त्यामुळे ती कोणाला तरी करावं लागेल. आपल्याला जर नोकरी मिळवायची असेल तर आपल्याला पुढाकार घ्यावा लागेल. म्हणजे आपल्या गावातले आपल्या पाठीमागं पुन्हा पुढे येतील. म्हणजे कशी सवय, एखाद्याचा फायदा झाला म्हणजे आपल्याला बी तसा व्हावा वाटत, मात्र अगोदर आपला व्हावा याच्यासाठी पुढाकार कोणी घेत नाही आणि तो पुढाकार आता प्रत्येकाला घेणं गरजेचं आहे. एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.